पाहिलं वाक्य काय आहे? आम्हाला एक सापडला. आपण सोप्या पद्धतीने इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत. आपण काय करायचं, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देऊया. आम्हाला नंबर 1, एकला नंबर 2, सापडला नंबर 3. इंग्रजी वाक्य तयार करत असताना नंबर 1 आणि सगळ्यात शेवटी घ्यायचं नंबर 3 आणि राहिलेला नंबर 2. म्हणजे एक नंबर घेतल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा आणि राहिला नंबर 2. 1, 3, 2 या क्रमाने या वाक्यातले शब्द घेऊया. 1 नंबरला काय आहे? आम्हाला. आम्हाला इंग्रजीमध्ये वी म्हणायचं. WE, we म्हणजे आम्ही, आपण, आम्हाला, वी. त्यानंतर 3 नंबर सापडला. सापडण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. क्रियापद इथं या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? तर वाक्याच्या शेवटी जो शब्द असतो तो क्रियापद असतो. मूळ क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल. मूळ क्रियापद, त्या क्रियापदाचे शेवटचे अक्षर ला आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. ल, ला, ली, ले, लो, साधा भूतकाळ. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. FIND find म्हणजे शोधणे. FOUND found, FOUND found, finds, finding ही क्रियापदाची रूपे आहेत. Find, found, found, finds, finding ही क्रियापदाची रूपे आहेत. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. सापडला म्हणजे फाउंड, FOUND found येणार आहे, क्रियापदाचे दुसरे रूप आहे. आणि एकला वन, ONE one. किती सोपं आहे बघा. We found one, we found one. आम्हाला हे माहीत होतं. आम्हाला नंबर 1, हे नंबर 2, माहीत होतं नंबर 3. माहीत होतं हे क्रियापद आहे. आणि 1 नंबरला कर्ता घ्यायचा, कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो, त्यानंतर कर्म. पाहिलं, नंबर 1ला आम्हाला, आम्हाला we. Number 3 काय आहे? माहीत होतं. KNOW know म्हणजे माहीत असणे. Know, knew, known, knows, knowing ही क्रियापदाची रूपे आहेत. हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. माहीत होतं याला न्यू म्हणायचं. KNEW knew म्हणजे माहीत होतं. We knew हेला this, THIS this म्हणजे हा, ही, हे. दिस केव्हा वापरतात? एखादी वस्तू, एकच वस्तू आपल्यापासून जवळ असेल, एकच वस्तू असायला पाहिजे आणि आपल्यापासून जवळ असायला पाहिजे, त्यावेळी दिस वापरतात. THIS this म्हणजे हा, ही, हे. We knew this.
आम्हाला हे माहीत आहे. वाक्य वाचा, थोडं विचार करा, वाक्य कोणत्या काळातील आहे? हे कोणत्या काळातील आहे आपल्या कशावरून समजतंय? तर आहे, आहे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद, म्हणजे हे वाक्य वर्तमान काळातील आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. पाहिजे आम्हाला नंबर 1, हे नंबर 2, माहीत आहे नंबर 3. 1 3 2. 1 नंबरला आम्हाला वी माहीत आहे, सध्या माहीत आहे. KNOW no म्हणजे माहीत असणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. We know हेला this, we know this. पाहिलं, आम्ही इथे राहतो. वाक्य वाचा आणि सगळ्यात शेवटी कोणता शब्द आहे? राहतो आहे. हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो, तात जर असेल साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात आणि एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लावतात. एकवचनी कर्ता असेल तर. आम्ही इथे राहतो, आम्हीला we number 1, त्यानंतर राहतो, LIV live म्हणजे राहणे, LIV live, we live म्हणजे आम्ही राहतो. इथेला here, HERE here म्हणजे इथे. किती सोपं आहे बघा. We live here, we live here. पाहिलं, कोण आलं आहे, तुला कोणी सांगितलं? दोन्ही वाक्य वाचल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की दोन्ही वाक्य हे प्रश्नार्थक वाक्य आहेत आणि क्रियापदाच्या शेवटी ल आहे, हे भूतकाळातील आहे, म्हणजे साध्या भूतकाळातील. कोण आलं आहे, आलं, ल नंतर जर आहे असेल पूर्ण वर्तमान काळ. कोण आलं, आलं येण्याची क्रिया पूर्ण, आलं ल नंतर आहे म्हणजे हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे तिसरे रूप वापरतात. हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. हॅव किंवा हॅज म्हणजे अनेकवचनी कर्ता असेल हॅव, एकवचनी कर्ता असेल तर हॅज. Have नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. कोण आलं आहे हे साध्या सॉरी हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे, म्हणजे इथं प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य कोणत्याही काळातील असू दे, 1 नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो. कोणला हु हे प्रश्नार्थक शब्द आहे. 1 नंबरला प्रश्नार्थक शब्द हु आलं आहे. Who has, HS has, इथं आहे साठी हॅज आहे.
Who has came, CAME came हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. Come, come, came, come, comes, coming ही क्रियापदाची रूपे आहेत. हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅज आलेलं आहे, आहे साठी हॅज आलेला आहे. हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. Who has came? तुला कोणी सांगितलं? प्रश्नार्थक शब्द आपल्याला दिसत आहे. एक नंबरला प्रश्नार्थक शब्द, कोणीला हु, WHO हु. त्यानंतर क्रियापदाचे दुसरे रूप येणार आहे, कारण हे ल आहे. ल असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप. TOLD told म्हणजे सांगितलं. टेल, टोल्ड, टोल्ड ही क्रियापदाची रूपे आहेत. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Who told, तुला आला यू. प्रश्नार्थक शब्द, क्रियापद आणि कर्ता. Who, sorry, who told you, who told you? माझ्याकडे पैसे होते. होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद, म्हणजे हे वाक्य भूतकाळातील आहे. माझ्याकडे पैसे नव्हते, त्यावेळी नव्हते. दोन्ही वाक्य भूतकाळातील आहेत. हे होकारार्थी वाक्य आहे आणि हे नकारार्थी वाक्य आहे. नाही, नव्हते, नकारार्थी. माझ्याकडे I had, HAD had म्हणजे होते. I had money, MONEY money म्हणजे पैसे. I had money, माझ्याकडे पैसे होते. माझ्याकडे आय नव्हतेला I had no money, NO no, MONEY money. I had no money, I had no money, I had money, I had no money. पहा, वर्तमान काळामध्ये माझ्याकडे पैसे होते किंवा एखादी वस्तू माझ्याकडे आहे, एखादी वस्तू माझ्याकडे आहे, पैसे आहेत हे सांगण्यासाठी हॅव वापरतात. I have money, I have box, I have a pencil box. म्हणजे कोणतीही वस्तू तुम्ही घ्या, वर्तमान काळामध्ये तुमच्याकडे एखादी वस्तू आहे हे सांगण्यासाठी हॅव वापरायचं. आणि माझ्याकडे भूतकाळामध्ये होतं, माझ्याकडे ही वस्तू होती, एखादी वस्तू, पेन्सिल असेल, पेन असेल, पेटी असेल, काही असेल, मोबाईल असेल, होतं, यासाठी हॅड वापरायचं. भूतकाळामध्ये हॅड आणि वर्तमान काळामध्ये हॅव. माझ्याकडे पैसे नाहीत, सध्या नाहीत म्हणजे वर्तमान काळामध्ये आहे. तिच्याकडे पैसे नाहीत, दोन्ही वाक्य वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहेत. एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी ह्या वापरतात. आणि एकवचनी कर्ता असेल म्हणजे तिच्याकडे, त्याच्याकडे, एकवचनी कर्ता असेल तर हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. माझ्याकडे I have, I have no money.
लक्ष द्या, इथं हॅव आलेलं आहे. I have no money. तिच्याकडे पैसे नाहीत. तिला शी, SHE, she म्हणजे ती. मुलगी असेल तर शी, मुलगा असेल तर ही. शी हॅज वापरायचे इथं. HAS has, आहेसाठी have आणि ही, शी, इट एकवचनी कर्ता असेल तर has. She has no money. MONEY, money म्हणजे पैसे. She has no money. I have no money. She has no money. माझ्याकडे पैसे आहेत सध्या. तिच्याकडे पैसे आहेत सध्या आहेत. पाहितं माझ्याकडे आय आहेतला हॅव. एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. मला भाऊ आहे, I have a brother. मला बहीण आहे, I have a sister. इथं I have money, MONEY money. I have money. तिच्याकडे पैसे आहेत. शी, SHE she, इथं आहेतला हॅज, एक वचनी कर्ता असेल तर हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. She has money. I have money. She has money.